नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जी आपली चळवळ चालू आहे, हा जो आपण संवाद सांगतोय, ह्या संवादात, ह्या चळवळीत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात फक्त 2 स्प्रेमध्ये मण्याची लांबी किमान 32 ते जास्तीत जास्त 48 mm पर्यंत लांब आणि जाडी 16 ते 20 mm पर्यंत जाडी आपल्याला कशी मिळवायची आणि तोही खर्च कमी कसा व्हायला पाहिजे PGRचा टॉनिकचा, ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. 100% ह्या विषयात बोलत असताना आपल्याला अनेक विषयाशी संलग्न बोलावं लागणार आहे, त्यामुळं संवाद आपला नक्की मोठा होणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित ऐका. दुसरी गोष्ट, हे सगळे मुद्दे लिहून काढा. आपण जे बोलतो ना ते फक्त ऐकलं आणि सोडून दिलं असं नका करू. वही पेन घ्या, मोबाईल पुढे ठेवा, मी बोलतोय ते ऐका. फोन करण्याची सुद्धा तुम्हाला आवश्यकता भासणार नाही आहे. त्यामुळं वही पेन घेऊन हे सगळे मुद्दे लिहून काढा. बागायतदार बंधूंनो, आपलं फ्लॉवरिंग चालू होतं. त्याच्या अगोदर एक विनंती अशी करेन नक्की की ज्या ज्या बागायतदारांचे आपले मनी लांब करायचे आहेत अशा बागायतदारांसाठी हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा, सबस्क्राईब करा. फक्त व्हिडिओ बघू नका, तिथं सबस्क्राईबचं बटन आहे, ते बटन दाबा, म्हणजे इथनं पुढचे जे व्हिडिओ येतात ते आपल्याला ऐकायला मिळतात, आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येतं. संवाद आवडला तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि कमेंट जरूर करा, संवाद कसा वाटतोय, अजून आपल्याला काय सुधारणा करता येईल. पण बाग आपली कमी खर्चातली आणि दर्जेदार आली पाहिजे ह्यासाठी. बघा, नीट समजून घ्या. फ्लॉवरिंग आपलं चालू होतंय 32, 33, 34 दिवसांच्या दरम्यान, ±1-2 डेज. बागेत कुठंतरी एक बंच आपल्याला जरी फ्लॉवरिंगचा दिसला तर ती बाग आपली 5% फ्लॉवरिंगला आली असं समजायचं. बागेत, अखंड बागेत आपल्याला एक बंच फ्लॉवरिंगचा कुठंतरी एखादी पाकळी दिसली तर 5% आपलं फ्लॉवरिंगला आला असं ओळखायचं, कारण तिथं सगळ्या मण्यांचं फ्लॉवरिंग आतल्यात चालू होत असतं. अशा वेळी म्हणजे 34 दिवसाच्या दरम्यान जर ही स्टेज येत असेल तर 34व्या दिवशी आपल्याला कोणत्याही औषधातून जरी मॅजिक स्प्रे आपण घेत असलो, जिब्रेलिक ॲसिडची वेलीतील कॉपर कमी करत असलं तरीसुद्धा मॅजिक स्प्रेमधून सुद्धा किंवा जे तुम्ही आपला शेड्यूलप्रमाणे आलेला जो स्प्रे आहे त्या स्प्रेमधून 10 ppm GA द्यायचा आहे. मनी लांबी आणि नॅचरल गळ या दोन्ही गोष्टीवर आपल्याला काम करत जायचं आहे. बघा, 5%ला आपण पहिला स्प्रे 10 ppmचा दिला, एक दिवस गॅप टाका. त्या दिवशी जे आपलं औषध आले ते मारून घ्या. संध्याकाळी ट्रायकोसोडो आपण मारतोय. गळकूज ह्या काळातच होत असते आणि ह्या काळातच आपल्याला नॅचरल थिनिंग आणि मनी लांबीसाठी सुद्धा आपल्याला उरीची लांबी लांबवण्यासाठी सुद्धा काम करायचं असतं. जिब्रेलिन लेवल वाढली तरीसुद्धा एखाद्या वेळी गळकूज होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे खूप काळजीपूर्वक ह्या अवस्थेतून जायचं. पाणी द्यायचं नाही, पाणी नियोजन अत्यंत मापात, मुळी वापशात राहील असं बघा. त्यातूनही पाऊस आला तर जखमा करणे वगैरे ह्या गळकूज ह्या व्हिडिओमध्ये मी बोललोय, ते काम सायमल्टेनियस चालू ठेवा. दरम्यानच्या काळात ज्या मनी लांबीसाठी ज्या फवारण्या आहेत त्या फवारण्या गळकुजीसाठी नॅचरल गळीसाठीच्या सुद्धा आपण बोलतोय. 34व्या दिवशी आपण बागेला 10 ppmची फवारणी केली, 35ला आपण कुठला तरी स्प्रे दिला आणि 36ला पुन्हा आपण 15 ppm GAचा स्प्रे द्यायचा आहे. ह्याच्यात मात्र यश चिलेटेड झिंक, यश अशासाठी म्हणतोय की चिलेटेड झिंकचा सुद्धा आपण दर्जा चांगला दिला आहे. आपले सगळे उत्पादनं तुम्ही वापरताय, आपण दर्जाच्या बाबतीत अजिबात हायगय केलेलं नाही आहे. यश चिलेटेड झिंक 100 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम 15 ppm GA कोणत्याही औषधात घालायचा आणि फवारणीला द्यायचा. त्याचवेळी मात्र जमिनीतून आपल्याला एकरी boron 1 kilo, 5 kilo zinc sulphate, magnesium sulphate 5 kilo आणि फॉस्फरिक ॲसिड 2 ते 3 लिटर ड्रीपमधून द्यायचा आहे. फॉस्फरिक ॲसिडचा दर्जा चांगला असावा, नसेल तर 05234 ड्रीपमधून द्या. झिंक आणि 05234 एकत्र नका देऊ, वेगवेगळं द्या. त्यानंतर 37ला गॅप टाका, 38ला पुन्हा 10 ppm GA आणि IAA indole acetic acid चांगल्या दर्जाचं घ्या आणि 10 ppm GA indole acetic acid जे आपलं औषध आहे त्या औषधातच मिसळा आणि नॅचरल जेवढं आपण नेहमी औषध फवारतो तेवढ्या औषधाची फवारणी करा. त्यानंतर 39ला पुन्हा आपण गॅप टाकतोय आणि 40ला पुन्हा 10 ppm GA plus 100 litre पाण्यासाठी इथं 25 ml 25 ml आपण वाय पॉवर देतोय. कोणत्याही औषधात घालून दिलं तरी चालेल. पुन्हा 41ला पुन्हा गॅप टाकतोय आणि 42ला पुन्हा आपण इंडॉल ॲसिटिक ॲसिड आपण 2 वेळा म्हणजे 100 लिटर पाण्यासाठी 10 ppm म्हणजे 1 ग्रॅम आणि यश चिलेटेड झिंक 100 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅमची आपण फवारणी देतोय. हे आपल्या झाल्या एकूण फवारण्या 4, म्हणजे 34, 36, 38 आणि 40. गरज असेल तर 42व्या दिवसाची सुद्धा फवारणी आपण 15 ppm GAची करायची गरज असेल तर.
आता मुद्दा समजून घ्या, जर पावसाळी वातावरण असेल, गळकूज जास्त होते, पण आपल्याला मण्याची लांबी लांबवायची, नॅचरल थिनिंग करायचंच आहे, तर हे एक दिवसात जे स्प्रे देतोय ना ते 2 दिवसात स्प्रे द्यायचे, पण स्प्रे द्यायलाच लागतील, स्टेज पुढं जाऊन चालणार नाही आहेत. एक दिवसात जे स्प्रे दिले वातावरण चांगलं असताना, वातावरण खराब झालं 2 दिवसात स्प्रे घ्या. हे स्प्रे आपले 42-43 दिवसापर्यंत सुद्धा चालू शकते. भले मग आपले काही वेळा 6 स्प्रे होतील, काही वेळा 5 होतील, काही वेळा 4 होतील. ह्याच 42 दिवसांच्या दरम्यान मात्र पुन्हा आपल्याला जमिनीतून झिंक सल्फेट 5 kilo, boron 1 kilo, magnesium 5 kilo आणि फॉस्फरस जमिनीतून द्यायचा आहे. ह्याच दरम्यानच्या काळात आपल्याला PSB phosphorus solubilising bacteria आपल्याला एकरी 3 लिटर ड्रीपमधून द्यायचे आहेत, कारण फॉस्फरस ह्या काळात चांगला उचलला गेला पाहिजे. ही स्टेज अत्यंत महत्त्वाची आहे. हे काम झालं फ्लॉवरिंगमधलं. नेमकेपणानं काम करण्याचा प्रयत्न करा. दरम्यानच्या काळात पानांचा आकार, पडणारी सनलाईट, गळकुजीसाठीचं आपलं काम, असलेली वॉटर मॅनेजमेंट अत्यंत महत्त्वाची, ही सगळं व्यवस्थित करून द्यायचं आहे. गरज वाटली तर जमिनीवर आपल्याला गंधकसुद्धा एक 20-25 किलो ड्रीपमधून डस्टिंग करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, सल्फर जमिनीवर गेला, वापसा बी चांगला राहण्यासाठी त्याचा फायदा होईल आणि पोटॅशसुद्धा अनावश्यक नायट्रोजन उचललेला असेल तर तो सुद्धा रिलीज होण्यासाठी फायदा होईल. अजून एक गोष्ट इथं मध्येच सांगतो, जर या काळात आपल्याला खूप जास्त होते वाटलं, पानदेठ परीक्षणानुसार आपल्याला जो अहवाल आलेला आहे त्यातून पोटॅशियम मॉलिब्डम जमिनीतून एकरी 200 ग्रॅम आणि स्प्रेला एकरी 100 ग्रॅम दिलं तरीसुद्धा त्याचा फायदा होईल. मनी लांबीसाठी किंवा मनी लांबीसाठी याचा काहीही तोटा होणार नाही आहे. लक्षात आलं? पुन्हा 42 किंवा 43च्या दरम्यान मण्याचा आकार लक्षात घ्या, कधी हा आकार 40ला येईल, कधी हा आकार 43-44 दिवसापर्यंत सुद्धा लांबेल. मण्याचा आकार महत्त्वाचा आहे. मण्याचा आकार आपल्याला हिथं लोक 2496 गव्हापेक्षा लहान आणि तांदळापेक्षा मोठा, लांबीला तो आकार बरोबर आपल्याला मिळवता आला पाहिजे, येतो. आणि असा आकार 90% बागेत एकसारखा आला की आपल्याला मोठ्या जीची फवारणी करायची आहे. इथं अत्यंत महत्त्वाची काळजी अशी घ्यायची, जे जे बूस्टर आपण वापरणार आहे तो अत्यंत व्यवस्थित वापरायचा. बघा, समजा आपण चिमाना स्प्रे घेतो तर आपल्याला एकरी 110 ते 117 लिटर पाणी लागेल. ESSने घेतो तर आपल्याला जास्तीत जास्त 40 लिटर एकरी पाणी लागेल. एकराचं प्रमाण सांगतो आणि पाण्यात विनिन किती टाकायचं हे वेगळं सांगतो.
आता बघा, दोनच स्प्रे आपल्याला घ्यायचे आहेत. एकरी 40 ग्रॅम GA पाण्यात अगोदर टाका. पाणी घेताना आरोचच घ्या. कुठल्याही परिस्थितीत पाण्याचा दर्जा अत्यंत महत्त्वाचा आहे. पाणी आरोचच घ्या, त्यात एकरी 40 ग्रॅम GA ॲसिटोनमध्ये चांगला विरघळावा आणि तो त्यात टाका, कोणत्याही कंपनीचा घ्या. त्यानंतर त्यात वाय पॉवर 150 ml टाका पर एकरसाठी. क्लासिक 1200 ml टाका, चांगलं ढवळा आणि मनी लांब करण्यासाठी सुपर शक्ती कंबाईन एकरी अर्धा लिटर टाका. ते मिश्रण चांगलं मिक्स करा, त्याचा pH check करा आणि pH किती होतोय बघा. आणि शक्यतो 1 लिटर पाण्यासाठी 1 ml विनिन किंवा जे तुम्ही बूस्टर कुठला विनिन अनेक नावानं बाजारात मिळतं, कोणत्याही कंपनीचं घ्या, शक्यतो चांगला असावं, हे दर्जा महत्त्वाचा आहे. ह्यासाठी त्यात 100 लिटर पाण्याला 100 ml किंवा 40 लिटर पाण्यासाठी फक्त 40 ml टाका. ते पुन्हा मिक्स करा आणि त्याचा pH check करा. हा pH 5च्या आजूबाजू पाहिजे, तो pH कमी अजिबात असता कामा नये. आपण जर तिथं विनिन एकरी 1 लिटर टाकायला लागलो तर ते फुल ॲसिडिक होतं आणि त्या पाण्याचा pH हा 2.5 ते 3 जातो. 2.5 ते 3 pHचं पाणी 7 pHच्या झाडावर ज्यावेळी आपण फवारतो त्यावेळी त्याचं स्कॉर्चिंग येतं. स्कॉर्चिंग येतं म्हणजे काय होतं, ते बंच आहेत ते 2 दिवसात फुल कडक येतात आणि एकदा कडक आलेला बंच हा पुढच्या वर्षीच लूज पडतो. म्हणजे पुढच्या वर्षी छाटणी घेतल्यावरच बंच, तोपर्यंत तो बंच लूज पडत नाही आहे. कॅल्शियम मारा किंवा कॅल्शियमचा बाप मारा. मग अनेक प्रकारची केमिकल्स आपण फवारण्याचा प्रयत्न करतो, पण चूक कुठं आहे? जिथं pH maintain करायला पाहिजे तिथं व्यवस्थित pH maintain करायला पाहिजे. मग त्या आरोच्या पाण्याला जास्तीत जास्त, आरोच्या पाण्याला जास्तीत जास्त 1 लिटर पाण्यासाठी 1.5 ml विनिन लागेल. म्हणजे ESS करणार असाल तर 60 ml आणि चिमानं करणार असाल तर 200, 160, 170, 80, 180 ml लागेल. एवढंच टाका, चांगलं ढवळा. अनेक बूस्टर्स टाकू नका, काहीही त्याचा उपयोग नाही आहे, विनाकारण नुकसान आहे. आणि अशा बागेचा फवारणी करत असताना बागेत दव पडायच्या आधी करा.
पहाटेच्या फवारण्या अजिबात घेऊ नका, कारण दव असतं, अपेक्षित रिझल्ट मिळत नाहीत. संध्याकाळच्या वेळी 6, 7, 8, 9, 10 वाजेपर्यंत फक्त फवारणी घ्या. 11-12ला घेतली तरी चालेल, का ट्रॅक्टर मिळत नाही आहेत, पण बागेत दव असता कामा नये, एवढी मात्र काळजी घ्या. बोध पडायच्या आधी बागेत फवारणी व्हायला पाहिजे. अजून एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची, इलेक्ट्रोस्टॅटिक स्प्रे जर आपण देणार असाल, म्हणजे ESS जर स्प्रे देणार असाल तर बागेत तण अजिबात असता कामा नये. बागेत तण असता कामा नये, कारण ते क्लोरोफिल गवताचं आहे काय बागाचं आहे माहिती नाही आहे, ते गुरुत्वाकर्षणाच्या दिशेनं खाली ओढलं जाईल आणि ते तण शोषून घेतील, अपेक्षित रिझल्ट वर आपल्याला मिळणार नाही आहे. त्यामुळे काय करा, बागेत तण अजिबात ठेवू नका. त्याचा जो करंट आहे तो करंटसुद्धा चेक करा आणि तो करंट फुल्ल सोडून त्यांच्याकडनं घ्या, कारण निगेटिव्ह आयन आणि पॉझिटिव्ह आयन ते एकत्र येऊन त्या वेलीला तो जे ॲब्सॉर्ब होतो. अशा पद्धतीनं आपण जे बागेला दिला, ह्यात कोणतेही कीटकनाशक, कोणतंही बुरशीनाशक, कोणतीही केमिकल बाकी मिसळू नका. फवारायचं तर उद्याच्याला फवारा, लगेच फवारू नका. त्यातून उद्याचं काम आज हलकं करू नका, काही त्याचा उपयोग नाही आहे. जे जीएची मात्रा द्यायला पाहिजे, जी आपल्याला बायोस्टिम्युलंटची मात्रा द्यायची आहे ती नेमकी मात्रा द्या. दुसरी गोष्ट सांगतो, ह्याच्यात मी बऱ्याच वेळा सांगतो की मण्याची लांबी टॉनिकनं मिळत नाही आहे. त्याचं कारण असं आहे, टॉनिकचा रोल असा आहे की जो ब्रश आहे, म्हणजे देठ आहे, देठाच्या आत जो ब्रश मण्याच्या आत गेलेला आहे त्याची लांबी लांबवण्याचं काम बायोस्टिम्युलंट करतात. त्याचा कलर मेंटेन ठेवण्याचं काम बायोस्टिम्युलंट करतं. पेशींना जाडी देण्याचं काम बायोस्टिम्युलंट करतं. जो बंच आहे त्या बंचला तो जो आरो आहे, पुन्हा पाकळी आहे, पाकळीच्यावर मकळी आहे आणि मकळीच्यावर देठ आहे. 500 ग्रॅमचा एक बंच आपण पकडला तर त्याचं वजन ते 32 ते 33 ग्रॅम होतं. माल काढणे पश्चातली जी टिकवण क्षमता आहे मालाची ती मेंटेन ठेवण्याचं काम हे बायोस्टिम्युलंट करत असतात. आणि तो अन्नसाठा त्या घडाच्या देठात, पाकळीत, मकळीत मधला जो आरो आहे त्यात होत असतं. ह्यासाठी बायोस्टिम्युलंटचा आपण यूज करत असतो. त्यात माल काढणी पश्चातली जी गळ आहे ती गळ न होऊन द्यायचं काम बायोस्टिम्युलंट करत असतात, कारण आरो म्हणजे ब्रश म्हणतो तो लांबीचं काम बायोस्टिम्युलंट करत असतात. माल काढणे पश्चातली टिकवण क्षमता आहे ती टिकवण्याचं काम बायोस्टिम्युलंट करत असतात.
हे बायोस्टिम्युलंटचं काम आहे, ते चांगल्या दर्जाचे असावीत. अशासाठी विनंती आहे माझी की 100% क्लासिक वाय पॉवर विश्वास ठेवा आणि ते वापरा आणि सुपरशक्ती कंबाईन त्यात टाका. हे हितपर्यंतचं काम झालं. बरोबर 5व्या दिवशी ही स्टेज लक्षात घ्या. फ्लॉवरिंग लेट झालं तर डेजवर जाऊ नका, फ्लॉवरिंग लेट झालं तर त्या स्टेजवर जावा. मी स्टेज सांगितले म्हणजे पहिल्यांदा 5% फ्लॉवरिंग, दुसरी स्प्रे आपला बरोबर 15 ते 20% फ्लॉवरिंगला येतो, तिसरा स्प्रे आपला 40 ते 50% फ्लॉवरिंगला येतो, चौथा स्प्रे आपला 60 ते 70% फ्लॉवरिंगला येतो, पाचवा स्प्रे आपला 80 ते 90% फ्लॉवरिंगला येतो आणि 90% फ्लॉवरिंग झालं की बरोबर आपण मोठा जीए स्प्रे देतो. तर दरम्यानच्या काळात 100% फ्लॉवरिंग बागेचं आपल्याला दिसतं. 100% फ्लॉवरिंग असं ओळखायचं, कुठंतरी बंच अजून फुल फ्लॉवरिंगमध्ये आहे आणि कुठंतरी बंच हा सेट व्हायला लागलेला दिसतोय. अशा वेळी मोठ्या जीएची फवारणी करून घ्यायची. पण सेट व्हायला लागलेले बंच मात्र जवळजवळ 90% बागेत पाहिजेत. ही स्टेज आहे, त्या स्टेजनुसार जाण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर मोठी जीएची फवारणी केल्यानंतर बरोबर 5व्या दिवशी, डेज महत्त्वाचा आहे, बरोबर 5व्या दिवशी आपल्याला 20 ppm जीएची फवारणी प्लेन कोणत्याही औषधात टाकून करायची आहे. त्यानंतर बरोबर पहिल्या स्प्रेच्या 9व्या दिवशी, पहिल्या स्प्रेच्या 9व्या दिवशी पुन्हा SS किंवा चिमा जो आहे ते त्यात पुन्हा जर तुम्ही एक्सपोर्ट करणार असाल तर हे तर बायोस्टिम्युलंट वेगळं सांगतोय, एक्सपोर्ट करणार नसाल तर बायोस्टिम्युलंट वेगळं सांगतोय. एकरी 1 litre classic, 100 ml Y power, अर्धा लिटर CPP, sorry अर्धा लिटर सुपर शक्ती कंबाईन हे इंडियन मार्केट किंवा बांगला मार्केटला खूप चांगलं चालेल. जर तुम्ही एक्सपोर्ट करणार असाल ही व्हरायटी तर इथं आपल्याला एकरी 200 ते 250 ml CPPU चांगल्या दर्जा द्यायचा आहे किंवा एकरी 200 ml डायमोर द्यायचा आहे, डायमोर कंबाईन. एवढंच बायोस्टिम्युलंट दिलं तर सुपरशक्ती कंबाईन कॅन्सल करायचं, म्हणजे क्लासिक वाय पॉवर आणि डायमोर कंबाईन किंवा क्लासिक वाय पॉवर आणि CPPU 200 ml किंवा क्लासिक वाय पॉवर आणि अर्धा लिटर सुपरशक्ती कंबाईन असं द्यायचं आहे, हे लक्षात घ्या. नाहीतर डायमोर कंबाईन आणि CPPU दोन्ही एकत्र टाकायचं नाही आहे. पुन्हा याचा pH आपल्याला पुन्हा कंट्रोल करायचा आहे आणि 1 लिटर पाण्याला 1.5 ml आपल्याला विनिन किंवा जे जे बूस्टर तुम्ही घेताय ते टाकायचं, चांगलं ढवळायचं, त्याचा pH check करायचा, 5च्या आजूबाजू घ्यायचा आणि बागेला संध्याकाळच्या वेळी स्प्रे करायचा. बागायतदार बंधूंनो, या दोन स्प्रे जर तुम्ही अगदी व्यवस्थित दिले तर माल मऊ राहतो, माल कडक येत नाही, मण्याची लांबी आणि मण्याची जाडी आपल्याला सुंदर मिळते. त्यानंतर दर 10 दिवसांनी बागेला 15 ppm GAची फवारणी कोणत्याही औषधातून द्यायची. त्याला वेगळी GA booster वापरायची अजिबात आवश्यकता नाही आहे. कोणतीही टॉनिक मारायची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर अशा 2 किंवा जास्तीत जास्त 3 फवारण्या होतील. म्हणजे हे काम संपायला आपलं जवळजवळ 54-55 दिवस येतात. 65, 75 आणि 85 दरम्यान आपली एक व्हरायटी एक स्प्रे जाईल. म्हणजे दर 10 दिवसांनी 3 स्प्रे आपले जातील आणि बरोबर 90-95च्या दिवसांदरम्यान माल भाव पडायला चालू झाला की एकरी 1 लिटर इमेन्स आपल्या कंपनीचा आहे यश इमेन्स आणि एकरी 20 ग्रॅम GA आणि अत्यंत चांगल्या दर्जाचा अर्धा लिटर CPPU ESSने किंवा चिमान आपल्याला स्प्रे द्यायचा आहे. इथं 3 ते 5 mm पर्यंत मण्याची जाडी आपल्याला चांगली मिळते. तोपर्यंत न्यूट्रिशन बॅलन्स ह्या गोष्टी आपण करत येतोय. बागायतदार बंधूंनो, ह्या पद्धतीने जर आपण काम करण्याचा प्रयत्न केला तर मण्याची लांबी आणि मण्याची जाडी ही माल काढण्याच्या काळात आपल्याला तुफान मिळते. बरेच बागायतदार 3-3 4-4 स्प्रे घेतात, पण त्याची आवश्यकता अजिबात नाही आहे जर आपण व्यवस्थितरित्या स्टेज ओळखून काम करण्याचा प्रयत्न केला तर. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्याची ही जी चळवळ आहे आपली, ती चळवळीतलाच हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. खर्च कमी होतो आणि मालही सुंदर तयार होतो. माझी विनंती आहे की ज्यांना मनी लांब करायचे आहेत, एक्सपोर्ट करायचे आहेत, अशा बागायतदारांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या बागायतदारांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.